लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रिक्षा पासिंग नसेल तर प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्याचा निर्णय शासनानं मागितल्यानं श्रमिक सेनेसह विविध रिक्षा टॅक्सी संघटनेच्या वतीनं आज शुक्रवारी बारा जुलै रोजी काढण्यात येणारा मोर्चा स्थगित करण्यात आल्याची माहिती सुनील बागुल यांनी दिलेली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून नाशिक शहरातील रिक्षा असेल, टॅक्सी असेल यासाठी काम करणाऱ्या अनेक संघटना या एकत्र आल्या होत्या. त्यातून एक महासंघ स्थापन झाला आणि त्या महासंघाच्या माध्यमातून उद्याकडे एक मोठं मोर्चाचं आयोजन केलेलं होतं, भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं, ज्यासाठी नाशिकमधील सर्व युनियनचे पदाधिकारी कामाला लागलेले होते. प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या स्टँडवर जाऊन लोकांना सांगितलं होतं आणि त्यामुळे हा मोर्चा एवढा मोठा भव्यदिव्य होणार होता. ते सरकारच्या लक्षात आल्यानंतर सरकारने आज दुपारी साडेतीन वाजता जे पन्नास रुपये जी पेनल्टी लावलेली होती पर डे प्रमाणे, ज्या गाड्यांची पासिंग झालेली नाही अशा लोकांसाठी ती पेनल्टी त्यांनी माघार घेतलेली आहे. आणि माघार घेतल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामधून जो निरोप आला त्या निरोपानुसार आम्ही आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांची मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर आमच्या ज्या उर्वरित ज्या मागण्या होत्या का जे रिक्षा असेल, टॅक्सी असेल, टेम्पो असेल यांच्यासाठी अधिकृत स्टँड मिळाला पाहिजे, त्या स्टँडसाठी साहेबांना आम्ही विनंती केली. दुसरी एक मागणी होती का आर टी ए कमिटीमध्ये प्रत्येक युनियनचे युनियनच्या वतीने दोन पदाधिकारी असतात, ते पदाधिकारी घेतल्यानंतर हे जे एकतर्फी निर्णय होता ते होऊ नये याकरता आर टी ए कमिटीमध्ये दोन लोकांची नेमणूक करावी. आणि तिसरी एक मागणी होती मध्ये कॅलिब्रेशन दोन हजार रुपये जो दंड होता तो माघार घ्यावी, यासाठी या आठवड्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आर टी ओ, जिल्हाधिकारी स्वतः, पोलीस कमिशनर आणि एन एम सी यांच्या सगळ्यांची एक आणि युनियन संयुक्त बैठक या दोन तीन दिवसात ठेवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आमच्या मागण्या मान्य करायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळे उद्याचा होणारा जो मोर्चा आहे तो स्थगित करून थांबवण्यात आलेला आहे आणि मी सरकारचे आणि इतर सगळ्यांचे युनियनचे पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान नाशिकमधील रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकांनी शुक्रवारी मोर्चा काढण्यासाठी रिक्षा टॅक्सी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर सकाळी दहा वाजता बीडी भालेकर मैदान येथून हा मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र राज्य शासनानं दंड आकारणीचा निर्णय स्थगित केल्यानं हा मोर्चा आता स्थगित करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून या संदर्भात श्रमिक सेनेला निर्णय कळवण्यात आल्यानंतर मोर्चा स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. रिक्षे थांबे वाढवून मिळावेत. आर टी एमध्ये दोन अशासकीय सदस्य म्हणून रिक्षा टॅक्सी चालक संघटनांचे दोन प्रतिनिधी घ्यावेत, म्हणजे एकतर्फी निर्णय घेतले जाणार नाही. अन्य प्रलंबित प्रश्नांसंदर्भात जिल्हाधिकारी संघटना प्रतिनिधी आणि आर टी ओ अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेणार आहेत, असं देखील सुनील बागुल यांनी यावेळी सांगितलेलं आहे. यावेळी बाळासाहेब पाठक, मामा राजवाडे, शशी उनवणे आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.